शेतकरी मित्रांनो नमस्कार. उन्हाळी फसलसुद्धा ही जी धानाची आहे अतिशय शेतकरी बांधवांसाठी आता फायदेशीर आहे आणि बऱ्यापैकी शेतकरी बांधव पाण्याचे स्रोत तयार करून, म्हणजे बोर असेल किंवा नदीला मोटार पंप असेल किंवा विहीर असेल, याद्वारे आता डबल फसल, तिला जी उन्हाळी फसल म्हणतात, ती आता लागवडीसाठी शेतकरी बांधव खूप उत्सुक आहेत आणि त्याचा एक फायदा कुठेतरी शेतकरी बांधव आता घेत आहेत. कारण आता बऱ्यापैकी आपल्याला उन्हाळी फसल लावताना बरेच शेतकरी बांधव आता दिसत आहेत. त्यापासून बराच असा पैशाचा सुद्धा अर्निंग होत असतो, चांगला भाव असतो आणि मोसम जर चांगला जर असला तर निश्चित एकरी तुम्हाला 30 क्विंटलच्या आसपास उत्पादन होऊ शकतो. त्यासाठी एक शेतकरी भावांसाठी एक संजीवनीच आहे. कारण जे खरीप हंगाम आहे म्हणजे पावसाळी हंगाम आहे, तो धानाचा पीक आपल्याला खूप रोगांचा प्रादुर्भाव होत असल्यामुळे कुठेतरी एक उत्पादनामध्ये घट येत असतो आणि उन्हाळी जे फसल आहे म्हणजे डबल फसल आहे त्याच्यामध्ये रोगांचा प्रादुर्भाव खूप कमी असतो आणि पाणीसुद्धा भरपूर लागत जरी असला तरी पण उत्पादन मात्र निश्चित जास्त येत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी हे कुठेतरी एक चांगली एक संजीवनी आहे, कुठेतरी एक चांगली सुखद गोष्ट आहे, कुठेतरी एक आनंदाची गोष्ट आहे. तर बऱ्यापैकी शेतकरी भावांनीसुद्धा याचा एक बोध घेऊन कुठेतरी एक उन्हाळी फसल घेऊन उत्पादन वाढवावं आणि शेतकरी जी आर्थिक परिस्थिती आहे त्यापासून कुठेतरी एक चांगली म्हणजे उन्नती होईल असा एक प्रयत्न करणं गरजेचं आहे. हेच मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फतीनं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, छोटा व्हिडिओ जरी असला तरी आवडलेला असेल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.